हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of CL. CL लीव्हमध्ये C म्हणजे कॅज्युअल आणि एल म्हणजे लीव्ह होत आहे. असे CLचा फुल फॉर्म कॅज्युअल लीव्ह होत आहे. CL. CL लीव्हमध्ये C म्हणजे कॅज्युअल आणि एल म्हणजे लीव्ह होत आहे. असे CLचा फुल फॉर्म कॅज्युअल लीव्ह होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.